नमस्कार, Nanda's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. श्रावण महिना म्हटलं की व्रत वैकल्याचा महिना. अशा वेळेस आपण देवाला विविध प्रकाराचे झटपट बनवून तयार होणारे अगदी साधे सोपे गोडाचे नैवेद्य अर्पण करत असतो. तर मीही आज तुमच्यासाठी अगदी पंधरा ते वीस मिनिटात बनवून तयार होईल अशी इन्स्टंटली तांदळाची खीर बनवणार आहोत. ना तांदूळ भिजत घालायचं किंवा त्या तांदळाला भिजवून सुकवून त्याची पावडर करून घ्यायची, हे असं काहीही न करता अगदी मलाईदार रबडीदार इन्स्टंटली तांदळाची खीर बनवणार आहोत. तर चला, जास्तीचा वेळ वाया न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी अर्धी वाटी बासमती कणी किंवा ह्याला तुकडा तांदूळ म्हणतात हे घ्यायचे. बासमती तुकडा तांदळाची खीर चवीला अप्रतिम लागते. कुठलेही फ्लेवर त्यामध्ये घालण्याची किंवा टाकण्याची गरज पडत नाही. अशी बासमती तांदळाची कणी वापरल्याने खीर अगदी झटपट बनवून तयार होते. ह्या कणीला मी ओल्या फडक्याने पुसून घेतलेला आहे. तांदळाची खीर बनवण्यासाठी इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेत, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल तेच टाका. काजू, बदाम, पिस्ता, मनुके, एक चमचा खसखस, चार चमचे म्हणजेच पाववाटी सुका खोबरा खीस घेतलेला आहे. अर्धा चमचा विलायची पावडर, सगळं एकत्रित घेतलेलं आहे. आता आपण लगेच खीर बनवायला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन मोठे चमचे भरून तूप टाकणार आहे. पातेलं पहा थोडंसं जास्तच गरम झालंय, कारण स्टीलचं भांडं आहे ना, म्हणून मी लगेच गॅस बंद केला होता. पातेले थंड झाल्यावर गॅस मी ऑन केलेला आहे, पण आता इथे गॅस मी एकदम लो केलेला आहे. लो गॅसवरतीच आता ही बासमती तुकडा तांदूळ तुपामध्ये भाजून घेणार आहोत. बासमती तुकडा कणी असल्याने त्याचा फ्लेवर तुपामध्ये उतरतो आणि तुपाचा फ्लेवर कणीमध्ये उतरतो, त्यामुळे अत्यंत खीर चवीची होते. ज्यावेळेस आपण तांदळाची खीर खातो त्यातले जे तांदूळ आपण खाताना सप्पक किंवा भातासारखी अशी टेस्ट येत नाही खाताना, त्याचा फ्लेवर सुद्धा तसा लागत नाही. अतिशय मलाईदार रबडीसारखी खमंग टेस्ट ह्यातील भाताची लागते. तर पहा, कणी ना आपली छान भाजली गेलेली आहे. आता ह्यामध्येच आपण सगळे ड्रायफ्रूट्स एकत्रित टाकून तेही ह्या कणीबरोबरच तुपामध्ये हलकेसे परतून घ्यायचे. लक्षात असू द्या, ह्या स्टेजला सुद्धा गॅसची फ्लेम लोच ठेवायची, तरच हे ड्रायफ्रूट्स सुद्धा खमंग भाजले जातील. तुपामध्ये ड्रायफ्रूट्स टाकल्यावर सुद्धा सतत हलवत राहायचे, खाली करपू नये म्हणून. तिकडे मी दुसऱ्या गॅसवरती दूध गरम करून हलकंसं थंड होण्यास ठेवलेलं होतं, कारण गरम गरम दूध जर आपण ह्या तुपामध्ये टाकलं तर दूध अंगावर उडण्याची शक्यता असते. त्यामुळे गरम करून त्याला कोमट थंड करून मगच दूध टाकून घ्यायचे.
इथे मी एक लिटर दुधापासून kheer बनवणार आहे, कारण बासमती कणी आपण फक्त अर्धी वाटी घेतली होती, तर त्यासाठी एक लिटर दूध पुरेसं आहे. त्यामध्ये छान मस्त रबडीसारखी kheer बनवून तयार होईल. आता ह्या दुधाला एक उकळी येऊ द्यायची, त्यासाठी गॅसची फ्लेम मी मोठी केलेली आहे. तोपर्यंत इथे मी पाव वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे, त्याच्यातच पाणी किंवा दूध टाकून ते मिक्स करून बाजूला ठेवून द्यायचं. तर पहा, इथे दुधाला उकळी आलेली आहे. आता ह्यावर झाकण ठेवून गॅसची फ्लेम लो करून दहा ते पंधरा मिनिटं शिजण्यास ठेवायचे. पण ह्या दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरामध्ये अधूनमधून मात्र चमच्याने हलवत राहायचे, कारण तांदळाची kheer म्हटल्यावर तांदूळ हे चिकट असतात, त्यामुळे खाली करपण्याची शक्यता असते. कारण तांदूळ जसजसे शिजत येतील तसतसं दूध वरती आणि तांदूळ किंवा त्याचा भात म्हणू शकता तर ते खाली राहतात, त्यामुळे ते खाली चिटकलं जातं. त्यामुळे अधूनमधून हलवत राहायचे. तर पहा, पंधरा मिनिटांनी बघू शकता तांदळाची kheer आपली छान घट्टसर दाटसर झालेली आहे. शिजली की नाही तेही चेक करूयात. तर पहा, छान मऊसूत कणी ही शिजलेली आहे, बघू शकता. कणी असल्यामुळे kheer शिजायला अजिबात फार वेळ लागत नाही. आता ह्यामध्ये आपण एक वाटी साखर टाकूयात. साखर इथे आपल्या आवडीनुसार गोडीनुसार कमी जास्त टाकायचे आणि आपण जे मिल्क पावडरची पेस्ट तयार करून ठेवली होती तीही टाकायची. मिल्क पावडर टाकणे ऑप्शनल आहे, पण मी ह्या खिरीला आणखीन छान टेस्ट यावी फक्त त्याकरिताच टाकलेली आहे, कारण मिल्क पावडरची सुद्धा एक छान वेगळी चव असते. आता ह्यावरती झाकण वगैरे ठेवून शिजवायची गरज नाही. इथे आपल्याला फक्त दोन ते तीन मिनटं लो टू मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचे. दोन ते तीन मिनिटांनी गॅस मी बंद केलेला आहे. तर इथे आपली इन्स्टंटली अगदी दहा ते पंधरा मिनिटात बासमती तुकडा तांदळाची kheer आपली तयार झालेली आहे. सणावारांचे दिवस आहेत, अधूनमधून पाहुणे कोणी ना कोणी येत असतात किंवा मित्रमैत्रिणी येत असतात, तर झटपट असा गोडाचा पदार्थ काय बनवू हा प्रश्न पडत असेल तर ही बासमती तुकडा तांदळाची इन्स्टंटली kheer नक्की करून पहा. किंवा पूजापाठ करून झाले, आता नैवेद्याला झटपट काय बनवू हा प्रश्न पडत असेल तर ही kheer नक्की ट्राय करून पहा. तांदळाची kheer करायचं म्हटलं की थोडंसं वेळ खाऊ असल्यामुळे बनवायचं तर असतं, पण वेळ लागतो, म्हणून तांदूळ भिजत घाला, त्याला सुकवा, वाटा आणि वरून दूधही आटवायला ही तासभर घालवा हे नको वाटतं. तर अशा माझ्या साध्या सोप्या इन्स्टंटली अगदी खूप झटपट होईल अशी बासमती तांदळाची kheer नक्की करून पहा. अतिशय अप्रतिम मलाईदार रबडीदार ही kheer बनवून तयार होते. तुम्हीही माझ्या पद्धतीने एक वेळेस नक्की करून पहा. आणि हो, माझे व्हिडिओ जर तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.